जय बाळूमामा. श्री संत सद्गुरू बाळूमामा देवालय आदमापूर, पालखी क्रमांक 3. आपल्या ब्लॉगमध्ये सर्व बाळूमामा भक्तांचं हार्दिक हार्दिक स्वागत.
जय बाळूमामा कैलास.
हो, जय बाळूमामा भाऊ, काय चाललंय?
काहीच नाही, बस माझ्या.
अरे वा, जय बाळूमामा, जय बाळूमामा.
तुमचंच काय चालू आहे?
काय लय दिवसाबाद भाऊ, काय राव.
बस चालतो तुमच्या भेटीला, आठवण आली म्हणलं चला कैलासला येऊ भेटून.
हा वा म्हटलं काय विचारलं. बरं, घेतलं दर्शन घेतलं का?
आहो दर्शन गिर्शन घेतलं, म्हणलं चला मेंढर गिंढर पाहू.
अरे मेंढर काय भाऊ, मेंढर बरे आहे सगळे काय.
बरं आहे का सगळं?
हा आता बोला की.
हो, मला तुम्हाला एक बोलायचं आहे. आपलं एक युट्यूबला चॅनल आहे, तर आपल्याला थोडी बाळूमामाबद्दल माहिती लागत होती.
हा देऊ ना, काय विषय आहे राव. कॅमेरा चालू आहे काय?
तुमच्याकडून थोडी, हो कॅमेरा चालू आहे, तुमच्याकडून थोडी माहिती भेटली तर बरं राहील आपलं.
जय बाळूमामा. देऊ ना भाऊ, आपल्याला जेवढे तेवढे देऊ वार का,
आपले जितके फॅन आहे तितके बाळूमामा पूर्ण बघून आपले बरं.
काही विषय नाही, देऊ ना.
तर आपण हे मेंढ्या किती दिवसापासून येऊ?
मी जवळपास 4-5 वर्ष झालाय भाऊ मामाच्या सेवेत.
हो का, 4-5 वर्ष.
हा हा.
आणि हे सेवेकरी सगळे
सेवेकरी काय, कोणी 7-8 वर्ष झाले, कोणी वर्ष झालं, असं चालू आहे. भरपूर जण येतात, सव्वा महिना सेवा करतात जातात. काहीची इच्छा असते ना, हा, त्याच्यामुळे येतात.
हो हे लागतं ते लागतं.
काही जण काही आजारी असतात, ते मामाकडे गारण घेऊन येतात बाहेर बसत.
हो हा. पण मामाकडे जे येतं ते कधीच खाली हात वापिस नाही जात.
नाही, हे बघा, हे जगातलं एकमेव दरबार आहे. इथं आला म्हणजे इथून खाली आत कोणी जाऊ शकत नाही.
हा, कोणीच जाऊ शकत नाही, हे माहिती आहे भाऊ.
हा हा, हे जे मेंढ मावली मामानं जगाच्या कल्याणाकरता, भक्ताच्या उद्धाराकरता ठेवलेली आहे.
आता करता ठेवली.
हा.
तर हे बाळमामाच्या किती मेंढर आहे भाऊ?
जवळपास ही आपली 3 नंबरची पालखी आहे भाऊ.
ही 3 नंबरची.
इथं जवळपास 1200-1300 मेंढर असतील अंदाजे.
आणि पालख्या किती?
18 पालखी आहे, जवळपास 35-40 हजार मेंढर आहे.
18.
हा हा हा.
18 पालख्या, 35-40 हजार मेंढर. आणि इतके मेंढर कसे सांभाळते भाऊ?
हो, आता काय जगाचा मालक आहे बाळूमामा. काय सगळं आता तुम्हालाही माहित आहे लोकांची बाळूमामावर किती श्रद्धा आहे. लोक बिंदास कोणत्याही मालात, कपाशीत, कुठे असो, कोणत्याही पिकात, ते कोणत्याही पिकात मामाचे मेंढर 12 महिने चरत असतात फक्त एक.
हो,
हा, हे फक्त पावसाळ्याचे 2-3 महिने थोडं अडचणीचे जातात.
डायरेक्ट चरत असत थोडं. हा, ते माल हे ते असले.
हा, तर बाकी इतर दिवसात भर पिकात मामाचे मेंढर असतात.
हा
हा
हो, मामाचं डेंजर काम होतं मामाचं.
हा हा, मग काय काय पिले बिले पाजणं चालू होतं काय.
हा का?
हा, आजारी आहेत काही पिले.
हो हो, बरं आहे.
हा, तुम्ही आलेच व्हिडिओ काढायला.
हो ना, मी म्हणलं चला की आता लई दिवसांना भेट नाही काही नाही, चला म्हणलं येऊ जाऊन पालखी पण दर्शन गिर्शन होईना.
हा हा ना ना. हा, चांगली गोष्ट आहे राव.
हा,
काय इथं जवळपास 8-15 दिवस झाले पालखी याच गावात.
इथं मी नाही आलो, मला माहित झालं काल, म्हणलं चला की आज.
हा, वर हे हे काय पिंपरी एकलहरा इथे बरेच गाव आहे आणि इथं समाज बी भरपूर आहे, सगळे समाज भरपूर आहे त्याच्यानं म्हणजे सगळे एवढं सहकार्य करतात, खूप सहकार्य करतात.
हो हा, समाज बी भरपूर आहे, काही विषय नाही. हो,
आणि जवळपास दररोज भंडारा आहे, ते सगळं व्यवस्थित.
तुम्ही इथं आले, तुम्हाला काही अडचण काही तकलीफ भाऊ?
कशाचीच अडचण नाही भाऊ.
कशाचीच नाही.
हे पूर्ण सगळा परिसर आहे इथं सगळे मामाचेच भक्त आहे, काय कुठलीच अडचण नाही आता.
हा, ते नाही, मामाच्या दरबारात काही अडचण बी येत नाही म्हणा, काही विषयच नाही म्हणा.
हा, हे काय काय अडचण येणार आहे. हा, पण तुम्हाला वाटत असेल हे पाण्या पावसाचे दिवस हे पब्लिक येतात, येते पब्लिक.
हा हा
काय मामाने सांगितलं होतं, हे माया या मेंढराची वाघूर तुम्ही कोंड्या माळावर जरी कुठं जरी वाघूर मारली तरी तिथं सुद्धा यात्रा भरवणारा मी धनगर आहे. आज तुम्ही पहिले दिवस आहे, तुम्ही इथं आले म्हणा.
हा नाही. हा
आज संध्याकाळी बघा आरतीला पब्लिक किती येते, कारण मामाचा शब्द खोटा नाही जाणार.
हो. हा नाही, मामा शब्द खोटा.
हे पावसाळ्याचे दिवस असो, आज आपला एकलेरा देवीच्या डोंगराला मुक्काम आहे.
हा
कुठं जरी मामाचा मुक्काम असला, कुठेही मामाचे मेंढर असले हो, तरी इथं गर्दी कधीच कमी नाही होत.
हा हो.
आदमापूरला तुम्ही गेले असं बघितलं.
हा, तुम्ही जायले का आदमापूरला?
हा काय हा, खूप खूप वेळेस गेलेलो आहे बाबा.
मी पण जाईल आदमापूरला, मी पण दर्शन घेऊन येईल आदमापूरला.
हा हा हा. आपलं माहेरच आदमापूर.
हा, ते आहे म्हणतच काही विषय नाही.
हा आणि हा मग काय.
दरबारात एवढं हे असलं मग काय करायचं आपल्याला काय.
हा,
बरं आहे भाऊ.
काय बाकी बरे सगळं व्यवस्थित आहे.